शुभ सकाळ मंडळी, या गरमागरम धुळे स्पेशल चहा प्यायला. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो खानदेशच्या धुळे जिल्ह्यातून, अर्थातच महाराष्ट्र अठरा. वाजले सकाळचे पाच चोपन्न. लोकेशन धुळे रेल्वे स्थानक. कालच मी प्रवास करून आलो छत्रपती संभाजीनगर ते धुळे बाय रोडने, मार्गे कन्नड, कन्नड घाट, चाळीसगाव. आणि या ठिकाणी येऊन बस स्टँड नजीक असलेल्या सिद्धी लॉजमध्ये ए सी डॉर्मेटरी केली फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये. अतिशय छान छान सोयीसुविधा, neat and clean washroom, bathroom plus आतमधलं ambience, wifi सुविधा, गरम पाण्याची सोयीसुविधा आणि अतिशय महत्त्वाचं चार्जिंग पोर्टसाठी तर भाई एकदम नाद खुळा. तुम्ही सुद्धा कधी धुळ्याला आलात तर बस स्टँडपासून दहा मिनिटाच्या अंतरावरती मुंबई आग्रा जुना रोड त्या ठिकाणी आहे सिद्धी लॉज. नक्की थांबा, स्पेशली डॉर्मेटरी बेड घेऊन. मध्य रेल्वेचे धुळे रेल्वे स्थानक, जेथून पाच ट्रेन रवाना होतात, त्यापैकी चार मेमू ट्रेन आहेत, चाळीसगाव धुळे, धुळे चाळीसगाव. आणि माझा जो प्रवास होणार आहे तो या ठिकाणून सुटणारी मुंबईसाठी one and only special Dhule express, जिचा टायमिंग आहे सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी धुळे स्टेशनवरून, जी तुम्हाला दुपारी दोनच्या महिन्याने सोडेल थेट मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. परंतु माझा प्रवास होणार तीनशे अठरा किलोमीटरचा धुळे ते थेट ठाणेपर्यंत. जर तुम्ही धुळे स्टेशनला कधी आलात आणि तिकीट घ्यायचं असेल तर समोर आहे तिकीट काउंटर. तिकीट काउंटर बोलण्यापेक्षा आपण बोलू शकतो की नॅरो गेजवर चालणारी रेल्वे आणि तिचा कोच म्हणून तिकीट काढण्यासाठी वापर होतोय, मग ते जनरल असो किंवा बुकिंग. या स्टेशनपासून कोणकोणत्या ट्रेन रवाना होतात समोर असा पूर्ण टाइमटेबल. पाचच फक्त ट्रेन रवाना होतात, चार मेमू ट्रेन आहेत धुळे ते चाळीसगाव शटल, टायमिंग पण समोर, आणि फक्त एकच चालते एक्सप्रेस मुंबई धुळे धुळे एक्सप्रेस. परंतु या नोटीस करण्यासारखं आहे की ही सूचना मराठीमध्ये नसून हिंदीमध्ये दिली आहे. काय बोलायचं राव आता. या ट्रेनने माझा प्रवास होणार लागलेले आहे फलाट क्रमांक दोन नंबरवरती धुळे एक्सप्रेस. एकूण दोन फलाटचे स्टेशन, एक नंबर दोन नंबर. स्टेशन कोड झाला डी एच आय. एकूण सोळा डब्यांची रचना असलेली धुळे एक्सप्रेस, ज्यात पाच sitting chair car, normal chair car, एक ए सी चेअर कार आणि इतर आठ सर्व जनरल. आणि माझा प्रवास होणार आहे डी फाय म्हणजे नॉर्मल चेअर कारमधून सीट नंबर पंचवीस. तरी कोच बऱ्यापैकी रिकामी आहे, हळूहळू आता पुढे पुढे भरत जाईल. धुळेपासून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी एकच रेल्वे जाते, ट्रेन क्रमांक अकरा शून्य बारा, ठीक सकाळी साडेसहा वाजता, म्हणजे तुम्हाला दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी सोडेल थेट मुंबईला. आणि एकदाची ट्रेन पोहोचली मुंबईला तर ही ट्रेन लगेच रवाना होत नसून हिचा रेक शेअर होतो अकरा शून्य शून्य नऊ मुंबई पुणे सिंहगड एक्सप्रेससाठी, जी संध्याकाळी पाच वाजून पाच साडेपाच सुट्टी वाटतं काय पाच पन्नासला. आणि ज्यावेळेस पुण्यावरून मुंबईमध्ये येते सिंहगड एक्सप्रेस, तीच होते धुळे एक्सप्रेस. कुठून? मुंबई ते धुळे अकरा शून्य अकरा. आणि चांगली गोष्ट मिळाली ती म्हणजे आपत्कालीन विंडो. वा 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 वा, या ठिकाणून नजारे देखील मस्त मस्त मिळतील. आणि आनंदाची बातमी, आपल्या आजच्या ट्रेनचा जो लोकोमोटिव्ह आहे इलेक्ट्रिक नसून diesel W D P four D कल्याण शेडचा, त्यामुळे प्रवास तर आज चार चांद लागणार आहे.
On time सहा वाजून तीस मिनिटांनी डिपार्चर होतोय धुळे फ्लॅट क्रमांक दोन नंबरवरून. माझा जो प्रवास होणार आहे ठाण्यापर्यंत तीनशे अठरा किलोमीटरचा, जी मला सोडेल ठीक दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांनी. बघूया किती सोडते, लवकर जाते, लेट जाते, समजेलच. पण या ट्रेनबद्दल संपूर्ण माहिती देण्यात येईल. तिकीट भाडे किती, एकूण कोच पोझिशन किती, संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर आपल्या प्रवासाला सुरुवात तरी करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. खानदेश विभागातील धुळे जिल्ह्यातून ठाणे मुंबईकडे बाय रोडने अनेक बसेस येतात. आता दोन हजार तेवीस पासून मध्य रेल्वेची मुख्य रेल लाईन चाळीसगाव पासून साठ किलोमीटर आत जामदा, शिरूर या मार्गे धुळेपर्यंत पोहोचली. सध्या तरी धुळेपासून एकूण पाच ट्रेन रवाना होतात. त्यापैकी चार चाळीसगावसाठी आठ डब्यांची मेमू लोकल, तर मुंबईसाठी one and only Dhule express. Train क्रमांक अकरा शून्य बारा जी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी दररोज सकाळी साडेसहाला रवाना होते. एकूण बारा स्थानके, ज्यात Shirur, Jamda, Chalisgaon junction, Nandgaon, Manmad junction, Lasalgaon, Niphad, Nashik road, Igatpuri, Kalyan, Thane आणि दादर. एकूण वीस किलोमीटरचा प्रवास करत आपली गाडी पोहोचली शिरूरमध्ये, मध्य रेल्वेचे शिरूर स्टेशन जो येतो धुळे जिल्ह्यात. आणि या ठिकाणी असलेल्या कालिका देवी मंदिरला कोणी कोणी भेट दिली आहे नक्कीच कमेंट करून सांगा. या स्टेशनची बांधणी मेमू ट्रेनच्या हिशोबाने बनवली आहे, कारण आपले ट्रेनचे ऑलमोस्ट तीन ते चार डबे इंजिन सकट मेन बोर्डाच्या पुढे गेले आहेत. माझाच कोच लागलाय मेन बोर्डाच्या इथं तिकीट काउंटर आहे आणि प्लॅटफॉर्मची उंची देखील खूप कमी आहे. धुळे ते चाळीसगाव सिंगल लाईन असल्यामुळे आपली ट्रेन थांबली आहे क्रॉसिंगसाठी, कारण समोरून येते आहे चाळीसगाव धुळे मेमू ट्रेन. सिग्नल मिळालं, आपली ट्रेन रवाना झाली शिरूरमधून. कोण कोण आहे शिरूरमधून व्हिडिओ पाहणारे जरा नक्कीच कमेंट करून सांगा. हॅशटॅग मन्ना देश मन्ना खानदेश मन्ना शिरूर.
Welcome to Jamda station, taluka Chalisgaon, जिल्हा जळगाव. एकंदरीत धुळे जिल्ह्याची हद्द समाप्त करून आपण प्रवेश केला जळगाव जिल्ह्यामध्ये. Jamda railway station, station code झाला जे एम डी आणि या ठिकाणी धुळे एक्सप्रेसचा फक्त आणि फक्त एक मिनिटाचा हॉल्टिंग स्टॉप आहे. धुळे ते चाळीसगाव, चाळीसगाव ते धुळे या दरम्यान स्थानिक लोकांचा मोठ्या प्रमाणात तुम्हाला या ठिकाणी वावर दिसेल आणि चाळीसगाव नंतर मग कंटिन्यू आपली मेन लाईन चालू होते नाशिक मुंबई या दिशेने. गावागावातून गेलेली धुळेसाठी रेल्वे लाईन सध्या तरी एकच आहे. दुपदरीकरणाचं काम बहुतेक सुरू असावं, अजून तरी दिसण्यात येत नाहीये. आणि या दरम्यान चालणाऱ्या फक्त पाचच ट्रेन, ही धुळे एक्सप्रेस आणि इतर चार Chalisgaon Dhule shuttle MEMU train.
मी खानदेश माशे मारी पोरे दिखा माशे तू भारी. धुळेपासून जामदा नंतर पुढे आपण लागलो आता मेन लाईनला, जी कनेक्ट करेल थेट चाळीसगाव जंक्शन. समोर दिसते जी ट्रेन चालते, घेऊन चालले पेट्रोल डिझेल जे काय असेल ते. आले कुठून? जळगाव भुसावळ या मेन लाईन पासून. तर चला बुकिंग केली, काय टेन्शन नाही, कारण चाळीसगावला जी काय गर्दी दिसते तुफानी, नक्की शंभर टक्के ट्रेन तर फुल पॅक होणार. स्वागतम सुस्वागतम चाळीसगाव जंक्शनला. स्टेशन कोड झाला सी एस एन. आणि आता आमचा डबा पूर्णपणे पॅक. कोणता वाला? डी फाय. डी फायच नाही, सगळे ऑलमोस्ट, कारण इकडून मोस्ट पब्लिक जाणारे सगळे थेट मुंबईसाठी, नाशिक, पुढे नांदगाव, मनमाड या ठिकाणी. चाळीसगाव जंक्शनला या ट्रेनचा हॉल्टिंग टाइम आहे फक्त आणि फक्त तीन मिनिटे. टायमिंग आहे सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी, निर्धारित वेळेपेक्षा सहा मिनिटं लेट आली. मी खाणं दशे नशे मारी पोरी दिखा माशे तू भारी, मी खाणं दशे नशे मारी पोरी दिखा माशे तू भारी. वा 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 वा, काय सुंदर गाणं आहे अहिराणी बोलीतलं. अतिशय सुंदर असं संगीतबद्ध आणि गाणं लिहिलं आहे माझे मित्र तुषार मोरे, आणि ज्यांनी गाणं गायलंय वन अँड ओनली अहिराणी खानदेशी ब्रँड भैया मोरे. तर जे कोणी आहेत खानदेशमधून, ज्यांना खानदेशी गाणी आवडतात भाई, त्यांनी तर नक्कीच ऐकलं पाहिजे हे गाणं. या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आवर्जून ऐका. कोणतं वालं? मी खानदेश नाशे मारी पोरी दिखा माशे तू भारी.
शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
धुळे एक्सप्रेस या ट्रेनच्या डब्यांची रचना एकूण पंधरा डब्यांची, एक एस एल आर, एक ए सी चेअर कार, पाच नॉर्मल सिटिंग चेअर कार तर आठ जनरल डब्बे. धुळे ते मुंबई किंवा मुंबई ते धुळे ए सी चेअरकारसाठी पाचशे पंचेचाळीस रुपये तिकीट भाडे, तर नॉर्मल सिटिंग चेअरकारने प्रवास केला तर एकशे पंच्याहत्तर रुपये तिकीट दर. माझा प्रवास धुळे ते ठाणे असून सेकंड सिटिंग चेअरकारसाठी एकशे पंचेचाळीस रुपये तिकीट भाडे लागले. जे रेल्वे प्रेमी आहेत त्यांना माहिती आहेच, पण ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी ही बातमी नक्कीच फायदेशीर ठरेल. धुळे एक्सप्रेस आणि मुंबई पुणे रूटवर चालणारी सिंहगड एक्सप्रेस दोघेही ट्रेन आपल्या रेक शेअरिंग करतात. धुळेवरून सकाळी साडेसहाला सुटून दुपारी अडीचपर्यंत मुंबईला पोहोचते. मग हीच ट्रेन सायंकाळी पाच पन्नासला सिंहगड म्हणून पुण्याला रवाना होते. आणि ज्या दिवशी पहाटे पुण्यावरून सिंहगड एक्सप्रेस मुंबईला पोहोचते, दुपारी बारा वाजता धुळे एक्सप्रेस म्हणून धुळे दिशेने रवाना होते.
Two five two Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express is on platform number four. Manmadh
Manmad Manmad junction station code झाला एम एम आर आणि आपली ट्रेन आली आहे फ्लॅट क्रमांक मनमाड जंक्शनच्या चार नंबरवरती. बघू शकता किती गर्दी होतीये आणि ही गर्दी ज्यांची बुकिंग आहे ते तर आहेच, पण त्याहून डबल ज्यांची बुकिंग नाही म्हणजे जे जनरल पब्लिक आहेत ते सुद्धा चढतात. आणि या ट्रेनमध्ये कोणती सीट बुक आहे की नाही काहीच फरक पडत नाही, जिथं सीट भेटली पटकन बसून घ्यायचं. मनमाडला आल्यावर नाश्ता पाण्याची सोय दिसते. गरम गरम समोसे, इडली, मेदूवडा, चहा, पलीकडे जेवण देखील होतंय. धुळे एक्सप्रेस मनमाडला पोहोचण्याचं टायमिंग ठीक सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटांनी, परंतु आपली ट्रेन वीस मिनिटांनी उशिरा पोहोचली, ठीक आठ वाजून पन्नास मिनिटांनी. मनमाडपासून बऱ्याच जणी पास होतात भुसावळ, जिथून आपण आलो, एक मुंबईकडे, एक पुणे, एक शिर्डी. गरमागरम घेतले मेदूवडा, इडली, चटणी. म्हटलं आता मिळालंय, पटकन खाऊन घेऊ. पुढे मिळेल की माहित नाही, पुढे देखील मिळतं इगतपुरी नाशिक साईडला, पण त्या ठिकाणी पाऊस असला तर मात्र हालत बेकार आहे. म्हटलं आताच काय ते खाऊन घेऊ गपचूपणे. चाळीस रुपयाची ट्रेन देखील झाली डिपार्चर. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन या या नाश्ता करायला या.
मनमाड नंतर नाशिकसाठी मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी झाली. नाशिक रोडला प्रवासी उतरत बऱ्यापैकी ट्रेन रिकामी झाली आणि मग इगतपुरी दिशेने मार्गस्थ. इगतपुरी तब्बल एक तास उशिराने आपली ट्रेन पोहोचली साडे अकरा वाजता इगतपुरीच्या फ्लॅट क्रमांक दोन नंबरवरती. या ठिकाणी या ट्रेनचं ऑफिशियली आणि टेक्निकली दोन्ही होल्ट आहेत. पुढे आता घाट लागेल, थळ घाट, कसारा घाट, आणि तो घाट उतरण्यासाठी या ठिकाणी ब्रेक सिस्टीम सर्व काही चेक केलं जातं. जर तुम्ही रेल्वेचा घाट चढताना प्रवास केला असेल तर मागे लागतो बँकर्स. त्या बँकर्सच्या सहाय्याने घाट प्रवास अतिशय सोपा होऊन जातो. आणि एखादी ट्रेन जेव्हा घाट उतरते त्यावेळेस ब्रेकर लावले जातात. एक नाही, दोन नाही, तब्बल तीन तीन चार चार, म्हणजे इंजिनच्या पुढे अजून तीन चार इंजिन. मुंबई पुणे खंडाळा म्हणा किंवा नाशिकच्या कसारा घाटामध्ये ब्रेकर लावले जात नाही, पण गोवा कर्नाटकला जोडणारा जो घाट आहे दूधसागर, त्या ठिकाणी मात्र घाट उतरताना ब्रेकर लावले जातात. इगतपूरला मिळणारा नाश्ता अतिशय सुंदरच, मग ते इडली वडा असो, पुढे वडापाव, समोसा, केरी, भेळ इत्यादी काही. मनमाडला जो नाश्ता घेतला होता चाळीस रुपयाचा, दोन वडा दोन इडली. इडली तर चवीला ठीकठाक होते, परंतु मेदू वडे पूर्णपणे कच्चे. पण तुमचा प्रवास कधी होणार असेल इगतपुरी या दिशेने किंवा या ठिकाणी आला तर आवर्जून तुम्ही हा नाश्ता ट्राय करू शकता.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो तुंग जसा चाहूल लागली तुझ्या येण्याची आज, दिपले हे डोळे माझे पाहुनी तुझा हा साज. ये ना तू साजणी, देना तुझी साथ रे, आहे मनाला माझ्या तुझीच आस रे. माझी बाय तू देना मला साथ तुझी, मन बावरी तू देना मला साथ तुझी. माझी बाय तू देना मला साथ तुझी, मन बावरी तू देना मला साथ तुझी.
एक पासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल रद्द करण्यात आली आहे. प्लॅटफॉर्म नंबर एक एक बजकर अट्ठाईस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल रद्द कर दी गई है.
फायनली पोचली बाबा धुळे एक्सप्रेस ठाणे स्टेशनला. येण्याचा टायमिंग आहे बारा वाजून सदतीस मिनिटे, पण निर्धारित वेळेपेक्षा एक तास उशिराने पोचली, ठीक दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी.
वर आलेली गाडी two zero seven zero six down Mumbai Jalna Vande Bharat Express आहे.
धुळ्यावरून येणाऱ्या मुंबईसाठी धुळे एक्सप्रेसचा हा प्रवास सोबत दिलेली माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. आणि कोकणकर, तुमका गणपतीक जाऊ रेल्वेची तिकीट मिळाली काय? नाही मिळाली असा तर टेन्शन घेऊ नका. येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून गणपतीसाठी जे विशेष जादा ट्रेन सोडले जातात त्यांची बुकिंग सुरू होतील. या समोर फोटो दिसता, एकूण दहा ट्रेन असत. L T T Sawantwadi, L T T Ratnagiri, पुढे मुंबई सावंतवाडी, मुंबई थिवीम असे काही जादा ट्रेन सोडले गेले आहेत मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे यांच्याद्वारे. सोबत दरवर्षी सुटणारी दिवा रोहा चिपळूण ही देखील सोडण्यात येणार आहे. कधीपासून? तेवीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर. ज्यांना कोणाला ही माहिती नसेल तर त्यांच्यापर्यंत ही नक्की माहिती शेअर करा. येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून ठीक सकाळी आठ वाजता गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या हॉलिडे स्पेशलचे बुकिंग सुरू होणार आहे. ज्यांना कोणाला अजून डिटेल पाहिजे असेल तर त्यांनी मला इंस्टाग्रामवरती G J underscore Bhushan the explorer हे माझा इंस्टाग्राम I D आहे, नक्की डीएम करा, संपूर्ण तुम्हाला माहिती मिळून जाईल. आता श्रावण महिना येणार आहे, स्पेशल श्रावण ट्रिप देखील होणार आहे, स्पेशली विदर्भ, मराठवाडा आणि आपल्या कोकणामध्ये. तर उत्सुक आहात की नाही? Hashtag Shravan special with Bhushan the explorer he series पाहण्यासाठी तर नक्कीच नवीन दिलेल्या लोकांनी अवश्य सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास काय करूचा, अहो लाईक करून सर्वांना शेअर करा. धुळेकर बघतास काय, कमेंट करा आम्ही धुळेकर, आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत भूषण गावडे सोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.